सध्या उन्हाळी सुट्टी झाली असून ठाण्यातील घोडबंदर रोड, मुलुंड आणि ठाणे पश्चिममधील आसपासच्या नागरिकांच्या सोयीचे आरक्षण केंद्र म्हणून वर्तकनगर आरक्षण केंद्र पाहिले जायचे. परंतु गेल्या काही महिन्यांहून अधिक दिवस हे आरक्षण केंद्र MTNL आणि रेल्वेच्या वादामुळे बंद पडलं होतं. आरक्षण केंद्र बंद पडल्यानंतर मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता व ठाणे स्थानकामध्ये आरक्षण केंद्रात जावे लागत होते. स्टेशन परिसरात पार्किंगसाठी देखील नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत होता. याची तक्रार नागरिकांनी खासदार नरेश म्हस्के यांच्याकडे केली होती. खासदार नरेश म्हस्के यांनी तात्काळ हे आरक्षण केंद्र सुरू करण्याच्या दिशेने पाऊल उचलली आणि रेल्वे प्रशासन व MTNL यांच्यात समन्वय साधून हे आरक्षण केंद्र पुन्हा सुरू केले आहे. खासदार की खाक्या दाखवल्यानंतर हे आरक्षण केंद्र पुन्हा सुरू झालं आहे. आज या आरक्षण केंद्रास खासदार नरेश म्हस्के यांनी भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेनेचे विलास जोशी, ओवळा घोडबंदर शिवसेना शहर प्रमुख राजू फाटक, बाळा गवस, संजीव कुलकर्णी पदाधिकारी उपस्थित होते. आरक्षण केंद्र सुरू झाल्याने मोठ्या प्रमाणामध्ये ज्येष्ठ नागरिकांनी आणि महिलांनी खासदार नरेश म्हस्के यांचे आभार देखील मानले आहेत.
जे दिवस आहेत, लोकांचं गावी जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. ठाण्याची वाढती लोकसंख्या, स्टेशनवर जाताना असणारं ट्रॅफिक यामुळे या आरक्षण केंद्राला आजूबाजूच्या परिसरातील लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत असतो. परंतु एक महिन्यापेक्षा जास्त काळ या ठिकाणी हे आरक्षण केंद्र बंद होतं. BSNL आणि यांच्यामध्ये काही वाद होते, काही गोष्टी, त्यामुळे थोडाफार उशीर लागत होता आणि रेल्वे प्रशासनाचं खऱ्या अर्थाने दुर्लक्ष या ठिकाणी केलं होतं. शेवटी मला खासदारकीचा खाक्या आणि शिवसेनेचा बाणा दाखवावा लागला आणि त्यानंतर हे केंद्र सुरू झालेलं आहे. लोकांचा फायदा हा महत्वाचा आहे आणि याला प्रतिसाद खूप चांगला मिळतोय. त्यामुळे रेल्वेचं काम आहे की फायदा बघण्यापेक्षा सुविधा देणं, कारण या सरकारी सेवा आहेत आणि रेल्वे खूप चांगला प्रतिसाद रेल्वेच्या दृष्टीने या महाराष्ट्रातून त्यांनी मिळतोय. त्यामुळे त्यांनी लोकांना सेवा देणं गरजेचं आहे. ते माझं काम आहे खासदार म्हणून रेल्वेचे प्रश्न सोडवणं, नागरिकांमध्ये आणि रेल्वे प्रशासन याच्यामधला दुवा साधणं हे खासदारकीचं काम असतं आणि ते मी केलेलं काम आहे. वेगळं काय असं केलं नाही. सेंट्रल असेल, वेस्टर्न असेल, त्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीने याच नाही तर नवी मुंबईमध्ये जे काही स्टेशन्स आहेत, सिडको आणि त्यांच्यामध्ये जे काही तो असमन्वय आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी मार्ग काढण्याचा प्रयत्न करतोय. गेले कित्येक वर्ष सिडकोनी स्टेशन बांधली, चालवतायत रेल्वे, परंतु त्याचं मेंटेनन्स कोणी करायचं असे अनेक प्रश्न आहेत. आर्थिक फायदा सिडको घेतं असं रेल्वेचं म्हणणं आहे, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा समन्वय साधून एकत्र सगळ्यांना बसून मार्ग काढतोय आणि लवकरच यावरती मार्ग निघून लोकांना सेवा मिळेल. ऑलरेडी वेस्टर्नला ऑलरेडी माझी मीटिंग झाल्या आणि या आठवड्यातच दौरे या ठिकाणी होतील स्टेशन.